1,500 रुपये तिकडे जाणार, म्हणजे महिला ज्या आहेत त्या महिला आता तर मतदान म्हणजे त्यांना 2 लाख कमी आहे ना लोकसभेला, तर काय?
आता अजून 2 महिने अजून बाकी आहेत. बघा काय काय कोण कोण लाडकं होत आहे, लाडके मित्र वगैरे आपण पाहतोय सध्या. उभा महाराष्ट्र विकून खाल्ला हो, उभा महाराष्ट्र विकून खाल्ला. पुढच्या 2 महिन्यात आमच्या महाराष्ट्राला इतक्या तळाला नेतील ना, खरंच आम्हाला त्याचं पाहायचं आहे अजून कुठल्या थराला जाणार आहेत हे. सोडा हो, हे लाडकी बहीण हे सगळं आत्ताच कसं काय सगळं सुचू शकतं तुम्ही मला सांगा ना. आज महाराष्ट्राची आर्थिक घडी काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये? आज महाराष्ट्रामध्ये योजनांसाठी पैसा नाही, पण लाडकी बहीण, लाडका भाऊ हे सगळं फुगवटे आहेत, हे फुगे आहेत, बुडबुडे आहेत. हे बुडबुडे फक्त निवडणुकींच्या तोंडाला दिसणार, पण निवडणुकांनंतर हे काहीही राहणार नाही. हे सगळं तुमच्या माझ्या डोळ्यामध्ये धुळफेक आहे स्पष्टपणे.
म्हणजे तुमचं सरकार आल्यावर हे बंद होईल, बंद करणार तुम्ही?
सगळ्यात पहिली गोष्ट, सरकार कुणाचंही असो, आपल्याला योजना कुठल्या शक्य आहेत हे पहिलं पाहिलं गेलं पाहिजे. राज्याचा आर्थिक कणा हा आपल्याला मजबूत ठेवायचा असतो. आज कॅगने ह्यांच्यावर एवढे ताशेरे ओढलेत. कॅग म्हणतंय म्हणजे गुड पॉलिटिक्स असेल ना तर बॅड इकॉनॉमिक्स होतं, हे लक्षात घ्या. तुम्ही चांगलं पॉलिटिक्स करायचा प्रयत्न, तुम्ही इकॉनॉमिक्स बॅड केलात. आमचं सरकार आलं तर आम्ही अशाच घोषणा करणार किंवा आम्ही अशीच जी आता आश्वासन देणार की ती पूर्ण करण्यासारखी आहेत. यांच्यासारखं नाही साहेब, यांच्यासारखं नाही. आज 3300 कोटींचा अरबी समुद्रातला पुतळा आश्वासनच दिलं ना आपल्याला, काय मिळालं तुम्ही मला सांगा ना. आज एक वीट रस्ती गेली ना साहेब.
नाही, पण आणि दोन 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 आता तुम्ही प्रवक्ते म्हणून अनेक डिबेट शोमध्ये जाता, लोकसभेला जरी तुम्हाला 30-31 जागा मिळालेल्या असल्या तरी जे मार्जिन आहे ते मार्जिन खूप कमी आहे. देवेंद्र फडणवीस यांचं एक भाषण होतं की आम्हाला जो मार्जिन आहे ते 2 लाखाचं मार्जिन आम्हाला आहे आणि आपल्या जागा आता 200च्या वर जाणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आणि सगळी आता ताकद, अमित शहा सुद्धा पुण्यामध्ये येऊन गेले, त्यांनी प्रत्येक भाजपच्या कार्यकर्त्याला चार्ज केलं. आता तुमचं कसं, म्हणजे काँग्रेसवाले तुम्हाला मदत करणार आहे, तुम्ही त्यांना मदत करत नाही?
आता देवेंद्र फडणवीसांनी केंद्राचं मार्जिन पाहिलं की राज्याचं मार्जिन पाहिलं मला माहित नाही. 400 पार ठोकणारे म्हणतात 240, याला मार्जिन म्हणतात का? तुम्ही मला सांगा. 42वर असणारा ह्यांचा इंडिया 16वर आला, 16वी जागा पण ती चोरून घेतलेली आहे कीर्तिकर साहेबांची, नाही तर हे 15-16वर अडकले होते. याला मार्जिन म्हणतात. विजय हा विजय असतो, विजय हा विजय असतो. खरं तर हे मार्जिन वगैरे भानगडीत पडायचं नाही. आता विधानसभेला 191 ठिकाणी महाविकास आघाडी लीडवर आहे. 191, 148 जरी आम्हाला त्यातले आले ना, आमचं सरकार बनतंय. आणि यावेळेस ज्यावेळेस शिवशाहीचं महाविकास आघाडीचं पुन्हा सरकार बनेल ना, खरं तर या महाराष्ट्राला या सगळ्या घाणेरड्या वातावरणातून आम्हाला बाहेर काढायचं आहे. हे दाढीवाले, काळे दाढीवाले आणि केंद्रातले सफेद दाढीवाले या दृष्टचक्रातून महाराष्ट्राला बाहेर काढायचं आहे. महाराष्ट्राची आज अवस्था अतिशय बिकट आहे, शेतकऱ्यांपासून कामगारांपर्यंत. आज महाराष्ट्रातले धंदे चोरले हो साहेब, महाराष्ट्रातले उद्योगधंदे चोरलेत. काय मिळतंय तुम्हा आम्हाला? काय आपल्या हातात नोकऱ्या राहिल्यात का? हे फक्त नावाला पानांवर. आता फक्त निवडणुकांच्या 2-3 महिन्यांसाठी तुम्हाला इतकी आश्वासनं मिळणार आहेत. लाडकी बहीण वगैरे सोडून द्या.
खूप आश्वासनं मिळतील. आज नितेश राणे यांची एक प्रेस झाली, uddhav thackeray यांनी त्यांनी औरंग्या म्हटलं.
आता त्याच नितेश राणेंनी मागे महाडमध्ये एका पोलीस अधिकाऱ्याला दमदाटी केली होती, तुम्हाला माहीत नसावं, पण एवढी दमदाटी केली की जे गोरक्षक आहेत त्यांना तुम्ही असं कसं म्हणता, असं कसं त्यांच्याशी वागता पोलिसांना, म्हणजे अरेतुरेची भाषा. त्या नितेश राणेंना सांगायचं 40 किलोमीटर फक्त फक्त खाली जायचं तुमच्या सिंधुदुर्गाच्या हद्दीतून. गोव्यामध्ये तुमच्या मेनू कार्डवर बीफचे मेनू असतात. हा, गोव्यामध्ये तुम्हाला म्हणजे भारतीय जनता पक्षाचं राज्यच गोव्यामध्ये आहे ना, तिथे तुम्हाला गोमांस चालतं. मणिपुरात भारतीय जनता पक्षाचं राज्य, तिथे गोमांस चालतं. औरंगे कोण आहेत? खऱ्या अर्थाने औरंगे कोण आहेत? आज महाराष्ट्रामध्ये तुम्हाला तुम्ही म्हणता गोवंशाची रक्षा, अहो शिवसेना कायम गोवंशाची रक्षा करत आली हो. हा, तर गोव्यामध्ये कुणाचं राज्य आहे? हे औरंगे खऱ्या अर्थाने हे तुम्हाला आणखी एक सांगतो, तुम्ही औरंग्यावर आलात, तुम्हाला हसन मुश्रीफाचं मत चाललं, तुम्हाला अब्दुल सत्ताराचं मत चाललं, तुम्हाला त्या नवाब मलिकाचं मत चाललं बरं का, ज्याला तुमची दाऊदशी संबंध जोडता, तुम्हाला झिशान सिद्दीकीचं मत, MIMची मतं चालली साहेब, MIMची मतं, समाजवादीचे दोन्ही चालले.
आज शुभेच्छा काय दिल्या uddhav thackeray? भेट झाली
हे याला म्हणतात तुम्हाला ह्यांची मतं चालणार आणि आम्ही औरंगे, हा आम्ही औरंगे फॅन क्लब, मग तुम्ही कोण? बाबर फॅन क्लब, हे बाबर फॅन क्लब. मग यांचा आला आका तिकडे बसतो ना दिल्लीमध्ये, सफेद दाढी काळी दाढी, हे सगळे सोडून द्या हो. जाऊ द्या. आज आमच्या साहेबांचा वाढदिवस आहे, आज इतका शुभ दिवस आहे शिवसैनिकांसाठी. आमच्या साहेबांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना उत्तम उत्तम आरोग्य लाभो. समस्त महाराष्ट्रातल्या लाखो करोडो शिवसैनिकांतर्फे आम्ही साहेबांना शुभेच्छा दिल्या आहेत आणि आई तुळजाभवानी चरणी आम्ही प्रार्थना करतोय. धन्यवाद.
उद्धव.